नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मूग डाळ आणि तांदूळाचे पापड. तर हे पापड बनवण्यासाठी मी इथं घेतले पाचशे ग्रॅम तांदूळ घेतले आणि पाचशे ग्रॅम मूग डाळ घेतली. दोन्हीचं माप आपण सारखंच ठेवणार आहे किंवा आपण दोन ग्लास तांदूळ आणि दोन ग्लास मूग डाळ पण घेऊ शकतो. तर ही डाळ मी सुकीच घेतलेली आहे, पिवळी करून घेतलेली आहे. हिचे आपण सालटं वगैरे काढून टाकले मुंगा डाळीचे. तर आता हिला पाण्यातून धुवून घ्यायचं आणि उन्हात वाळू घालून द्यायचं. डाळ तांदूळ आपल्याला भिजत घालायचे नाही आहे दोन ते तीन दिवस. तांदूळ पण आपल्याला लगेच धुवून वाळू घालून द्यायचे आणि डाळ पण धुवून उन्हात वाळू घालून द्यायची. तर मैत्रिणींनो, मी इथं दोन ग्लास मुंगाची डाळ आणि दोन ग्लास तांदूळ घेतले होते. ते भि धुवून आणि वाळू घातले. एक दिवस मी त्याला वाळून घेतलं आणि आता हे पीठ मी दळून आणलं आहे. तर हे पीठ मी बारीक दळून आणलं आहे आणि इथं चाळून घेतलं आहे. तर यामध्ये आता आपण हे नागिली पापड मसाला भेटतो, तो प मसाला आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर हा नागिली पापड मसाला थोडासा जाडसर असतो, याने आपले पापड बनवता वेळेस तुटून जातील, त्यामुळे याला मी मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, मसाला पण मी इथं खूप बा बारीक असं दळून घेतला आहे. याला आपल्याला चाळायची वगैरे गरज पडणार नाही, असं मी इथं बारीक दळून घेतलं आहे. आता हा मसाला आपण यामध्ये ॲड करून घेऊया. हा मसाला टाकल्यावर आपल्याला पापडमध्ये कुठलंही मीठ वगैरे ॲड करायची गरज पडत नाही, कारण त्या मसाल्यामध्ये पूर्ण मीठ मिरे जिरं मिरं सगळं असतं. आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊया व्यवस्थित. सर्व पीठ मी इथं एकजीव करून घेतलं आहे. मसाला आपला पूर्ण पिठामध्ये मिसळून असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. पीठ मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता चला आपण लगेच पापड बनवण्याची तयारी करूया. पापड बनवायला सुरुवात करूया. तर पापड बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम इथं पाणी गरम करून नंतर त्यात पीठ सोडावं लागतं. तर त्यासाठी मी इथं एक ग्लास पाणी घेतलं आहे.
एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्यात आता आणखी थोडंसं पाणी आपण ॲड करू. एक ग्लास आणि थोडंसं पाणी मी इथं वरती घेतलं आहे. हे पाणी आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि एवढ्या पाण्यासाठी आपल्याला फक्त एक ग्लास पीठ वापरावं लागेल. एक ग्लास पाणी आणि एक ग्लास पीठ आणि थोडंसं पाणी वरती टाकायचं. हे आपलं पापड बनवण्याचं मेजरमेंट आहे. तर आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवून घेऊया. पाण्याला चांगली उकळी घेऊन घ्यायची आपल्याला, त्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ ॲड करायचे. तुम्ही बघू शकता पाणी आपलं इथं व्यवस्थित उकळलं आहे. या पाण्यामध्ये आता आपल्याला हे बघा, इथं मेजरमेंटनुसार मी एक ग्लास पीठ घेतलं आहे. एकच ग्लास ग्लास पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला त्यात घालून घ्यायचं. पाणीवरती आलं की आपल्याला हे पीठ घोटून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची. याला खिशी घेणं म्हणता. अशी खिशी घेतली की आपले पापड छान व्यवस्थित येतात, तुटत नाही आणि खुसखुशीत पण होतात. आता आपल्याला पातेलं पकडून व्यवस्थित हे पीठ घोटून घ्यायचं आहे. लाटून घेतलं मी. या लाटण्यानं आपल्याला हे पीठ व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. तर आपण आता हे भिजवलेलं पीठ इथं कुटून घेणार आहोत. तर त्यासाठी यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घेऊया. तेल लावल्याने याला आपलं पीठ चिपकणार नाही, त्यासाठी मी इथं तेल लावून घेतलं.
ते भिजून ठेवलेलं आहे पीठ आपलं. थोडं थोडं घेऊन आपल्याला यामध्ये कुटून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित सगळीकडून आपल्याला उलट पालट करून असं बारीक व्यवस्थित कुटून घ्यायचं चांगलं. सॉफ्ट असं पीठ कुटून घेतलं ना पापड खूप छान येतात. जेवढं मुलायम आपण इथं पीठ कुटून घेतलं तेवढे पापड आपले छान येतील आणि खुसखुशीत पण पापड होता. खूप छान असं मुलायम मीठ पीठ व्यवस्थित आपलं कुटून घेतलं आहे. आता आपण याच्या लाट्या बनवून घेऊया पापड करण्यासाठी. पोळपाटवरती आपण याला असं गोल करून घेऊ.
Al dente.
चाकवान. आता याचे आता आपण छोटे छोटे उंडे करून घ्यायचे. एकसारखे उंडे केले तर आपला पापड पण व्यवस्थित येतो, एकसारख्या आकाराचा, लहान मोठे होत नाही. छोटे छोटे असे उंडे मी इथं बनवून घेतले. आता हे उंडे आपण एका प्लॅस्टिक कॅरीबॅगमध्ये ठेवून घेऊया.
कॅरीबॅग बंद करून ठेवायची, ज्याने आपल्या लाटा सुकणार नाही आणि पापड पण व्यवस्थित जमतील. तर मी आता इथे एक उंडा घेतला आहे छोटासा, याला आता आपण असं पसरट करून घेऊया. यामध्ये मी आपलं उडदाचंच पीठ काढून ठेवलं आहे पापड बनवण्यासाठी लावायला. तर आता यात आपलं पापड बनवण्यासाठी पीठ लावून घ्यायचं आणि हे लायनिंगचं बेलणे याने पापड लाटून घ्यायचं. पीठ छान कुटल्याने पापड खूप सोपा जातो लाटायला. बघू शकता आपण पापड किती पटापट मोठा होऊ लागला. जेवढा पातळ आपल्याला हा पापड लाटता येईल तेवढा पातळ आपण पापड लाटून घ्यायचा. पापड चिटकायला लागला थोडंसं पीठ लावून घ्यायचं.
अब नहीं मिली तो क्या कर सकते हैं? अब मॉर्निंग का वेट करने के अलावा दूसरा कोई रास्ता भी नहीं है। मॉर्निंग में कोई चाबी वाला आएगा तब सबके दरवाजे खुले।
किती पातळ आपला असं इथं पापड तयार झाला आहे आपण बघू शकतो आणि खूप छान असं पापड तयार झाला आहे. ह्या पापडला आपल्याला उन्हात वाळवायची गरज नसते, घरामध्येच एक कपडा टाकून त्यावरती पापड सुकत घालायचे. मी आता एक ओढणीचा कपडा घेतला आहे आणि त्यावरती हे पापड आपल्याला सुकत घालायचे. फॅनच्या हवेखालीच आपण हे पापड सुकून घेणार आहोत. उन्हात वाळू घालायचे या पापडला गरज नसते.
तर मैत्रिणींनो, मी असे पापड वाळत घातले. घरामध्ये जे पापड आपल्याला वाळत घालायचे आणि जे पापड सुकले त्यांना आपल्याला असे गड्डी करून ठेवायची. तर ही बघा, मी तर एकावरती एक पापड ठेवून घेतले, गड्डी करून घेतली आहे. जे पापड असे वाकडे होऊ लागले त्यांना या गड्डीवरती असं ठेवून घ्यायचं, जेणेकरून आपण पापड वाकत नाही आणि तुटणारही नाही. अशा पद्धतीनं मी तर सर्व पापड एका ठिकाणी गड्डी करून घेणार आहे. आता पापड आपले सुकून झाले, वाकडे व्हायला लागले, ते वाकडे पापड व्हायला लागले की लगेच पापड एकावर एक गड्डी करून घ्यायची.